सरकार चालवलं, पहिल्यांदाच कुठं बसलो, तेव्हा दोघंच गाडी घेऊन फिरत होतो आम्ही.
आता एकनाथ शिंदेच्या ऐवजी त्यांना करावं असं म्हटल्यामुळे तुम्हाला फार सॉफ्ट कॉर्नर मिळालाय का?
अरे नाही रे बाबा, मी त्यांना म्हणालो की बाबा सरकार 132 जागा आणि 4 का 5 अपक्ष 137 जागा, 137 आकडा काही एका पक्षाचा लहान आकडा नाही. लोकशाही आपण मान्य केली पाहिजे.
दादा, तुम्ही ठाम आहात का ईव्हीएम वरती? ठाम आहात का? हॅक होत नाही म्हणून जे आरोप केले जात आहेत विरोधी पक्षाकडून, त्यावर तुम्ही ठाम आहात का? ईव्हीएम
नाही नाही नाही, उद्याच्याला सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिल तो आपल्याला सगळ्यांना मान्यच करावा लागेल, तुमच्या माझ्या सहित सगळ्यांना. परंतु सुप्रीम कोर्टाने परवा सांगितलेलं आहे की ईव्हीएमच्या बद्दल काही तक्रार करण्याचं कारण नाही, असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आलंय असं मला ऐकण्यात आहे.
अनेक ठिकाणच्या आकडेवारी ज्या आहेत त्या मिळत्या जुळत्या नाहीत.
अरे बाबा, हे साफ दादांत खोट आहे.
साताऱ्याच्या आहेत, त्याचबरोबर
हे असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी क्लुप्त्या काढतात. अजून 2-4 15 एक दिवसात सगळे लोक ते विसरून जातात.
दादा, तुम्हाला मुख्यमंत्री करणार अशी चर्चा आहे. भाजपचं धक्कातंत्र आहे.
एक वर्ष तुम्हाला मुख्यमंत्री पद वगैरे असं काही,
दादा, तुम्हाला सीएम करणार आहे दादा.
हा,
एक वर्ष, 5 वर्षातले एक वर्ष तुमच्याही वाटेल येईल असं
तुला आता दुसरे कुठले प्रश्न राहिले नाहीत का
तुमच्याही वाट्याला आहे.
नाही, तसं नाही, चर्चा आहेत.
विचारायचे?
आम्ही
मी तुम्हाला
दादा, तुम्हालाच करणार
आम्हाला दिल्लीला येता येत
सांगतो,
अशी चर्चा आहे दादा.
नाही.
आता सध्या अतिशय प्रचंड बहुमताचं महायुतीचं सरकार स्थापन करून ज्या ज्या काही आम्ही व्हिजन 5 वर्षाचं डोळ्यासमोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं याला आम्ही अग्रक्रम देणार.
एकाचा तरी प्रश्न उद्या ना.
शपथविधी झाल्यावर 2-3 दिवस सगळ्या आमदारांच्या शपथविधी होईल, 2 दिवसात कदाचित उरकेल.
दादा, एकनाथ शिंदेना गृहमंत्री करणार अशी पण चर्चा आहे.
अरे मला मला
त्यांचे ते ठाम आहेत.
दादा, एवढी क्लिअर मेजॉरिटी असून मुख्यमंत्री पदाला उशीर होतोय.
मला त्याच्यामध्ये माहिती नाही. तो अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो, राज्याचे प्रमुख त्याबद्दलचा निर्णय घेतील.
दादा, एवढी क्लिअर व्हायरल झालं दादा.
फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद फायनल, फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद फायनल आहे का, ठरलंय का?
दादा, हा
तुमची माहिती काय?
नाही नाही नाही, आम्ही त्यांना सांगितलं की भारतीय जनता पक्षांनी मुख्यमंत्री कोण असावा ते ठरवावं. आता भाजप त्याबद्दलचा निर्णय घेईल.
दादा, लाडकी बहिणीचे काही निकष बदललेत का? का त्याच निकषावर?
अरे अजून काळजीवाहू सरकारमध्ये कुठले निकष बदलायला निघाला बाळा?
वक्फ बोर्डाचे पैसे दादा रद्द रद्द.
त्याच्यामध्ये ते आता ती एवढी मोठी बातमी झाली ना की आचारसंहितेच्या काळामध्ये ऑर्डर कशी काढली गेली, काय काढली गेली. मी पण ती पेपरमध्ये वाचली. मी सोमवारी गेल्यावर बघेन, कारण आज शनिवार आहे ना, शनिवार रविवार सुट्टी आहे, सोमवारी मी विचारेन.
Thank you.
दादा, जे पैसे दिलेले आहेत त्याला परत द्यावे अशी
अरे बाबा, मला काहीच माहिती नाही काय नक्की झालंय, कशा पद्धतीनं बजेटमध्ये तरतूद केलेली असेल तेच पैसे दिले गेले असतील, परंतु नक्की त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे ती दुसरी इथं मंत्रालयातनं समजून घेतल्याशिवाय माझ्यासारख्यांनी बोलणं उचित नाही.
बरं, आता एक तरी बातमी द्या, कुठल्या पक्षाला किती मंत्रालय फिक्स झाले तेवढं तरी सांगा, आकडे सांगा मंत्रालय.
जर झालेच नाही तर काय आकडे सांगू?
दादा, एवढी क्लिअर मेजॉरिटी असून मुख्यमंत्री पदाला उशीर होतोय, जनतेमध्ये चुकीचा
वेळ का लागतो?
आमच्या महायुतीचं सरकार स्थापन करायचं एवढा निर्णय झाला.
मेसेज जातोय का?
दादा दादा
दादा, आदित्य,
तो घेत असताना भाजपचा मुख्यमंत्री होईल तोही निर्णय झाला.
राहिलेले दोन पक्षाचे दोन उपमुख्यमंत्री होतील, हाही निर्णय झाला.
दादा, उद्धव ठाकरेंना भेटणार का तुम्ही? दादा, उद्धव ठाकरेंना भेटणार आहे का?
हा?
उद्धव ठाकरेंच्या यशाबद्दल अभिनंदन करणार का दादा तुम्ही?
नाही, अरे 23 ला तर झालंय, 23 आणि अजून 7 दिवस पण नाही झाले.
दादा, उद्धव ठाकरेंनी काही यश मिळवले त्याच्याबद्दल तुम्ही अभिनंदन करणार आहे का?
मागच्या वेळेस सरकार स्थापन करायला किती काळ गेला आहे आठव?
दादा,
99 ला तर एक महिना गेला होता.
दादा, उद्धव ठाकरेंचं तुम्ही अभिनंदन करणार आहात का?
कशाबद्दल?
आता त्यांनी काही येणार आहेत, त्यांनी काही जागा आल्या.
हे अभिनंदन करायला काहीच हरकत नाही, मी केलेलं आहे अभिनंदन.
ठीक आहे.